हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीतेचा बाराव्या अध्यायावरती चर्चा करणार आहोत, ज्याचं शीर्षक आहे भक्तियोग. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अकराव्या अध्यायामध्ये स्वतःचे विश्वरूप दाखवतात आणि त्यामध्ये विश्वरूप पाहिल्यानंतर पुन्हा भक्तियोगाचं वर्णन करतात. आणि आज आजच्या या बाराव्या अध्यायामध्ये जेव्हा बाराव्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे, अर्जुन भगवंतांना हा प्रश्न करतो की भगवंता, मी तुमच्याकडून आतापर्यंत साकार रूप आणि निराकार रूपाचं वर्णन ऐकलेलं आहे आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे की तुमचं साकार रूप श्रेष्ठ आहे की निराकार रूप श्रेष्ठ आहे, की साकार रूपाची भक्ती करणारे श्रेष्ठ आहेत की निराकाराची उपासना करणारे श्रेष्ठ आहेत? आणि म्हणून जो पहिला श्लोक ह्या अध्यायामध्ये दिलेला आहे त्यामध्ये अर्जुनाने विचारलेला हा प्रश्न आहे, एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तम तेषां के योगवित्तमः. भगवंता, उपासना करणाऱ्यामध्ये भक्तियोगी श्रेष्ठ आहे, साकार रूपाची उपासना करणारा की निर्विशेषाची उपासना करणारा सर्वश्रेष्ठ आहे? आणि जेव्हा भगवंत हा प्रश्न ऐकतायत तेव्हा भगवंतांनी भक्तियोगाला प्रारंभ केलेला आहे की भक्तियोग सर्वश्रेष्ठ कसा आहे, साकार रूपाची उपासना करणारे सर्वश्रेष्ठ कसे आहेत. आणि म्हणून लगेच बाराव्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकामध्ये भगवंतांनी अर्जुनाला फार सुंदर शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे, मय्यावेश मनो येमाम नित्ययुक्तोपासते श्रद्धया पर्योपेता तेमे युक्त तमो मतः. अरे अर्जुना, माझ्या मते तो सर्वश्रेष्ठ आहे की जो माझ्या साकार रूपाची उपासना करून भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे. आणि या बाराव्या अध्यायामध्ये भगवंत साकार रूपावरती जोर देतात आणि साकार रूपाची भक्ती करायसाठी सर्वांना भाग पाडतात. आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जिथे जिथे भक्ती मार्गाचा हा प्रसार झालेला आहे, अनेक साधू संतांनी भगवंतांच्या साकार रूपाची खूप सुंदर उपासना केली. आणि आपण अनेक अशी उदाहरणं ऐकतोय की मूर्ती रूपातले भगवंत भक्तांशी संभाषण करतायत, आदान प्रदान करतायत. बंगाल प्रांतातली एक छोटीशी कथा मला या ठिकाणी सांगावीशी वाटते. रघुनंदन नावाचे एक भक्त होते, वयाने अतिशय लहान होते. ते नेहमी पाहायचे की दररोज त्यांचे वडील भगवंतांना नैवेद्य दाखवतात आणि एक दिवस जेव्हा वडील हे बाहेरगावी गेलेले असतात, रघुनंदनाला सांगतात की तू आज देवाला नैवेद्य दाखव. आणि जेव्हा रघुनंदन भगवंतांना नैवेद्य दाखवायसाठी जातो, तो पाहतो की प्रार्थना केल्यानंतर भगवंत खात नाहीयेत. आणि तो विचार करतो, दररोज जेव्हा माझे वडील भगवंतांना अर्पण करतात तेव्हा भगवंत स्वीकार करतात, आज माझं का स्वीकार करत नाहीयेत? आणि तेव्हा तो दोन्ही हात जोडून भगवंतांना विनंती करतो, आपलं मस्तक भगवंतांच्या चरणामध्ये जोरजोराने आपटू लागतो, म्हणतो तुम्हाला आज माझ्या हातचं खावंच लागेल. आश्चर्य काय, भगवंतांनी स्वतःच्या हातातली बासरी बाजूला ठेवली आणि आपल्या उजव्या हाताने त्याच्या ताटामध्ये हात घालून तो लाडू खाण्यासाठी उचलला.
आणि आजही आपण जर त्या प्रांतामध्ये जाऊ, त्या ठिकाणी आपण पाहतो की भगवंतांच्या हातामध्ये तो अर्धा लाडू आजही दाखवला जातो. अशा अनेक कथा आहेत की जिथे भगवंतांनी भक्तांशी आदानप्रदान केलेलं आहे. आणि म्हणून ह्या बाराव्या अध्यायामध्ये भगवंत खास करून भक्तियोगाचा जो भक्तियोगावरती जोर देत आहेत आणि भक्तियोगामध्ये जोर देऊन साकार रूपाची उपासना किंवा भक्ती किती सर्वश्रेष्ठ आहे ते वर्णन करतायत. आणि त्याच्यानंतर निर्विशेष उपासना किंवा निराकाराची उपासना ही किती क्लेशदायक आहे त्याचंही त्यांनी वर्णन केलेलं आहे. क्लेशोधिक तरस्तेषाम अव्यक्त आसक्त चेतसाम अव्यक्ता ही गतीर दुःखम देहवद्भिर्व्याप्यते. की अरे अर्जुना, निर्विशेषवादाची उपासना करणं किंवा निराकाराची उपासना करणं इतकं साधं नाहीये, तिथे खूप क्लेश आहेत हे भगवंतांनी बाराव्या अध्यायामध्ये वर्णन करून सांगितलेलं आहे. आणि सर्वात शेवटी पुन्हा ह्याच बाराव्या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला जो भक्त साकार रूपाच्या भक्तीमध्ये पूजेमध्ये रममाण झालेला आहे त्याची लक्षणं काय असतात, तो कसा असतो, त्याचं त्याचा व्यवहार कसा असतो, ह्याचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे. एका श्लोकामध्ये भगवंत फार सुंदर वर्णन करतायत आपल्या भक्तांचं की त्यांचा भक्त कसा असतो. अद्वैष्ठा सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी संतुष्टम सततम योगी यतात्मा दृढ निश्चया मय्यार्पित मनिर्बुद्धिर मद्भक्त समे प्रियः. भगवंत सांगतायत की माझा भक्त मला फार प्रिय आहे. का बरं प्रिय आहे? अद्वैष्ठा सर्वभूतानाम, तो कोणाचाही द्वेष करत नाही, त्याच्या मनामध्ये इतरांच्या बद्दल द्वेष असत नाहीये, तो सर्वांचा सुहृद मित्र असतो. आणि तो कसा असतो? निर्ममो निरअहंकार, स्वतःच काहीच समजत नाही, सगळं काही भगवंताचं आहे, अहंकार त्याच्या मनामध्ये नसतो. समदुःख सुखक्षमी, सुखामध्ये दुःखामध्ये समत्व ठेवतो. आणि सर्वात महत्वाचं भगवंत पुढे वर्णन करतायत, नेहमी जीवनामध्ये संतुष्ट असतो. असे भक्त मला फार प्रिय आहेत. आणि अशा रीतीने या बाराव्या अध्यायामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतायत भक्तियोग सर्वश्रेष्ठ कसा आहे. जो व्यक्ती साकार रूपाची पूजा करण्यामध्ये मग्न झालेला आहे तो सर्वश्रेष्ठ आहे. हे सांगून भक्तियोगाला भगवंताने आणखीन प्राधान्य दिलं. आजपर्यंत अनेक योग सांगत आलेले होते भगवंत, पण आता हळूहळू हळू भक्तियोग हा पूर्ण स्थापन करतायत. आणि म्हणून आपण बघितलं पहिले सहा अध्याय भगवंत अर्जुनाला कर्माबद्दल ज्ञान दिलं, मधले सहा अध्याय भक्तीबद्दल ज्ञान देत आहेत, आणि आता येणारे सहा अध्याय पुन्हा ज्ञान देत आहेत. त्या ज्ञानाच्या आधारे भक्ती आणखीन दृढ होऊ शकेल यासाठी. आणि म्हणून खास करून हा बारावा अध्याय भगवंतांनी भक्तियोगावरती खूप जोर दिलेला आहे. हरे कृष्णा.